महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक, कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांची शाखा सावंतवाडी पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. पद्मश्री मधुभाईंना विश्व साहित्य संमेलनाचा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं व आशीर्वाद घेतले. सावंतवाडीतील साहित्यिक उपक्रमांसह इतर विविध विषयांवरती चर्चा देखील करण्यात आली. यावेळी कोमासाप सावंतवाडी शाखा उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजू तावडे, चिरंजीव अनुप कर्णिक, सदस्य विनायक गावस आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.